मित्रांनो, पीक विमा कंपनीने अपात्र ठरवलेल्या जिल्ह्यातील जवळपास 1,98,552 शेतकऱ्यांना आता पीक विमाचा लाभ मिळणार आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो जिल्हा कोणता आहे, त्यानंतर किती कोटीचा निधी मंजूर झाला आहे, पीक विमा कंपनीकडून कोणत्या प्रोसिजर चालू आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पीक विमा कंपनीने जवळपास 1,98,552 शेतकऱ्यांना अपात्र ठरवलेलं होतं. तर मित्रांनो, खरीप हंगाम 2023मध्ये जवळपास पावसाने अगोदर उघडीप घेतली होती, नंतर पावसानं थैमान घातलं होतं. त्यातच शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता. 1 रुपयामध्ये पीक विमा होता, शेतकऱ्यांनी भरला देखील होता. परंतु 1 रुपयात पीक विमा असल्याकारणानं शेतकऱ्यांना म्हणा किंवा कंपनीने काहीतरी करून शेतकऱ्यांना अपात्र ठरवलं होतं. कारण कंपनीने काय केलं, बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटपासाठी नकार दिलेला होता. त्यातच आता 1,98,552 शेतकऱ्यांना आता पात्र ठरवण्यात आलेलं आहे. त्याविषयीची पुढील माहिती म्हणजे जवळपास यवतमाळ जिल्ह्यातील 1,98,552 शेतकऱ्यांना आता पात्र ठरवण्यात आलेलं आहे. तर पीक विम्याचा आता लाभ मिळणार देखील आहे त्यांना. तर काय झालं होतं, आमदारांच्या मागणीनंतर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा कंपनीची बैठक घेतली. या बैठकीनंतर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी बैठक घेतल्यानंतर काय झालं की यवतमाळ जिल्ह्यातील अपात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना 43 कोटी 65 लाख 75 हजार रुपयांचा जे पीक विमा होता तो वाटप करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामध्ये जिल्ह्यात जुलै ते नोव्हेंबरच्या कालावधीमध्ये म्हणजे 2023ला खरीप हंगामामध्ये या कारणामध्ये काय झालं होतं, काळामध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या 6,23,921 शेतकऱ्यांनी पूर्वसूचना नोंदवल्या होत्या, म्हणजे पीक विमा भरला होता. पीक विमा तर भरला होता, परंतु त्यांना पीक विमा कंपनीने काय केलं, चुकीच्या पद्धतीने पंचनामे केले. आता बऱ्याच ठिकाणी असं झाले, बऱ्याच जिल्ह्यामध्ये कंपनीने माणसं तर पाठवली, लोकं तर पाठवली, मुलं तर पाठवले पंचनामे करायला, तर ते मुलं काय केले, त्या मुलांनी, काही मुलांनी अंदाजानंच हे टाकून दिलं, आकडा टाकून दिला, टक्केवारी टाकून दिली. काही जे जिल्ह्यातील जे पीक विमा कंपनीचे मुलं आले होते त्यांनी काय केलं, पंचनामा केलाच नाही, डायरेक्ट गावाबाहेर आले, आम्ही या या गावात आलो, तुमचं येणं होतं का, शेतकऱ्यांना कॉल केले. शेतकरी कुठेतरी बाहेर अडकलेला असतो, मग शेतकरी म्हणतो बाबा थोडा वेळ लागेल वगैरे, मग त्या शेतकऱ्यांची वाट न बघता डायरेक्ट त्यांचा आकडा काहीतरी वेगळा टाकून द्यायचा किंवा त्यांचं नुकसानच झालं नाही असं दाखवून त्या मुलांनी दिलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी अशा एजंटनी धोका दिलेला आहे शेतकऱ्यांना. आमच्या जिल्ह्यातसुद्धा, हिंगोली जिल्ह्यातसुद्धा बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच गावामध्ये, आमच्या स्वतःच्या गावामध्ये पीक विमा कंपनीचे एजंट आले आणि त्यांनी डायरेक्टच गावाच्या बाहेरूनच शेतकऱ्यांना, जे गावाच्या बाहेर रस्त्याच्या काठाला शेतकरी होते त्यांचा पंचनामे केले. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांचे नंतर दुसरीकडे शेत होते त्या शेतकऱ्यांचे पंचनामे केले नाही, त्यांचा अंदाजे आकडा टाकला किंवा त्यांचं नुकसानच झालं नाही असं दाखवलेलं गेलं होतं.
तर असे चुकीच्या पद्धतीने या कंपनीच्या माणसांनी चुकीच्या पद्धतीने पंचनामे केले आणि 3,06,050 सूचनाबद्ध केल्या. म्हणजे चुकीच्या पद्धतीने पीक विमा तर म्हणजे आता कंपनीला काय माहिती, कंपनीने त्यांचे लोक पाठवले होते, परंतु या जे एजंट होते, लोक होते, त्यांनी काय केलं, शेतकऱ्यांचे पंचनामे केलेच नाही, बाहेरूनच कुठून तरी आले, अंदाजे लिस्टमधले नावं बघितले, त्यांच्या आकडेवारी अंदाजे टाकून दिली किंवा एखाद्या शेतकऱ्यांनी त्यांना लाच दिली नाही की बाबा 500 रुपये देतो, 1000 रुपये देतो, आमची एवढी एवढी नुकसान झालं म्हणून टाकून द्या. अशा शेतकऱ्यांनी ज्यांनी पैसे दिले नाही अशा शेतकऱ्यांचंसुद्धा त्यांनी नुकसान झालेलं नाही असं दाखवलं होतं. म्हणजे कंपनीकडे डाटा चुकीच्या पद्धतीचा गेला होता, चुकीच्या पद्धतीचा पंचनामा केला होता, त्या कारणास्तव हा विमा रोखून धरण्यात आलेला होता. परंतु 1,98,552 शेतकऱ्यांना आता या विम्याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे निधी किती मंजूर झाला आहे कंपनीकडून, तर 43 कोटी 65 लाख 75 हजार रुपये हे एवढे पैसे आता शेतकऱ्यांना, उर्वरित शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका.